जुन्या फी वसुलीसाठी दहावीचे हॉल तिकीट देणे नाकारले, पुण्यातील शाळेत मनसैनिकांकडून तोडफोड. पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून वाघोली येथील जे एस पी एम शाळेत तोडफोड करण्यात आली आहे. जे एस पी एम प्रोडिजी शाळेतील विद्यार्थ्यांना आणि पालकांना ऐन परीक्षेच्या वेळेस मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोप करत मनसेकडून तोडफोड करण्यात आली. कोरोना काळातील जुन्या फी वसुलीसाठी दहावीच्या परीक्षेचे हॉल तिकीट नाकारल्याने मनसेने आंदोलन करत तोडफोड केली. विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता मनसे अध्यक्ष rajthackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे मैदानात उतरणार आहेत. पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत पुण्यात धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांच्या प्रलंबित असलेल्या अनेक प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी मनसे आक्रमक झालेली आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी अमित ठाकरे यांच्या नेतृत्वात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोर्चात सहभागी होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.